माझं नाव इंद्रजित पंजाबराव चव्हाण. माझा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी दोनशे त्रेचाळीस डी पाटण कॉलनी, शनिवारपेठ, कराड, जे सध्याचं पृथ्वीराज चव्हाणांचं निवासस्थान आहे, तिथे झाला. आम्ही एकत्र कुटुंबात वाढलो. मी माझं पहिलं मत मताची नोंदणी या पत्त्यावरती झाली आणि माझं पहिलं मतदान मी शाळा क्रमांक तीनमध्ये अठरा वर्षाचं झाल्यानंतर मतदान केलेलं आहे. त्यानंतर मी कालांतरानं माझं स्वतःची एक फ्लॅट घेतला आयात स्मृती पवारनगर शिवाजी स्टेडियमच्या शेजारी. तिथे मी स्थलांतरित झालो. कालांतराने माझं लग्न झालं. मी, पत्नी, मातोश्री आणि वडील. वडील येऊन जाऊन असायचे, शेतीला वगैरे बाहेर असायचे. तिथं माझं मताची नोंदणी झाली. पाटण कॉलनी शनिवारपेठ कराडमधून माझं मत कमी झालं आणि इथं नोंद झाली मताची. इथे मी एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दहापर्यंत माझं वास्तव्य या पत्त्यावरती होतं. माझं मतदान देखील तिथं होतं. तदनंतर मी मलकापूर आगाशिवनगर येथे घर बांधलं स्वतःचं. तिथं दोन हजार दहा ते आत्ता सध्यापर्यंत माझा तो परमनंट रेसिडेन्स आहे. सध्या मी तिथेच राहतो. तोच माझा आरोप आहे की दो पाटण कॉलनी शनिवारपेठ कराडमधून माझं नाव मतदार यादीतून वगळण्यात आलं आणि आयात स्मृती पवारनगर शिवाजी स्टेडियम शेजारी इथे नोंदवलं गेलं. त्याच पद्धतीने नंतर पवारनगर कराडनंतर मी मलकापूरला जेव्हा शिफ्ट झालो त्यावेळी माझं नाव मतदार यादीतून पवारनगरच्या या कराडच्या यादीतून वगळणं अपेक्षित होतं, ते झालं नाही. सगळा ड्यू डिलिजन्स केलेला होता, अर्ज देखील दिलेला होता. पण माझा आरोप तोच आहे की इलेक्शन कमिशन किंवा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या चुकीमुळं हे काम असं अर्धवट राहिलेलं आहे. त्यामुळं माझं नाव दोन ठिकाणी तीन ठिकाणी दिसते आणि सध्या मी मलकापूर आगाशिवनगर येथेच राहतोय. मी मतदान जिथं मी होतो तिथंच त्या त्या वेळेला मतदान केलेलं आहे. मी कधीही दोन ठिकाणी मतदान केलेलं नाही. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे. त्याची जाणीव ठेवून मी कायम राहिलेलो आहे. असं दुबार मतदान करून मी कधीही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. दुसरी गोष्ट, पृथ्वीराज चव्हाणांचं नाव मोठं आहे, आम्ही त्यांचे कुटुंबीय आहोत. आमचं नाव, बाबांचं नाव घेतलं की देशभर बातमी जाते, मोठी चर्चा होते. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील त्याचा उल्लेख केला.
हे नाव उधळून त्याच्या पाठीमागं आपलं काही काळं बेरं दडवायचा प्रयत्न आहे का भाजपच्या लोकांचा, हा एक माझा सवाल आहे त्यांना. त्याच्या पलीकडं मी बऱ्यापैकी समर्पक आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. मी जे काय सांगितलं त्या त्या रहिवाशाचे माझे पुरावे सुद्धा आहेत माझ्याकडं, सर्व ठिकाणचे माझ्याकडं राह-, राहत, राहत असलेले जे पुरावे आहेत.
तुमच्यावरती नोंदणी केलेली आहे.